घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मालिकेमध्ये पाचव्या राऊंडला जबरदस्त ट्विस्ट आहे. पाचवा राऊंड हा साधासुद्धा नसून आता स्पर्धेची कठीणता अधिकच कठीण होत चाललेली आहे आणि स्पर्धा आता अधिकच कठीणतेच्या दिशेने वळत चाललेली आहे. पाचव्या राऊंडमध्ये साधीसुधी स्पर्धा न होता स्पर्धकांचे डोळे बांधून असे काही टास्क केले जातात, पण या सगळ्यामध्ये ऐश्वर्या आणि सारंग या टास्कमध्ये फेल तर होतातच, पण खऱ्या अर्थाने आपण आपण किती नीच पातळीचे आहोत किंवा आपण किती धोके केलेत हे सगळे सगळे समोर येणार असतात. कारण ज्या वेळेला ऐश्वर्या सारंग यांना वेगवेगळं ठेवून डोळे बांधून जे विचारण्यात येणार असतं, नवरा बायकोचं नातंच दोघांच्यामध्ये नसल्यामुळे नवरा बायको म्हणून दोघं फेल तर ठरतात, पण इकडे उलट घडत जानकी ऋषिकेश हे डोळ्यावरती पट्टी बांधून सुद्धा प्रत्येक गोष्ट कशा रीतीने जिंकत असतात, प्रत्येक गोष्ट कशा प्रकारे या सगळ्यामध्ये हे करतात आणि त्यातच त्यातच ऐश्वर्याच्या कारस्थानाचा पर्दाफाश होतो ज्या वेळेला डोळ्यावरची पट्टी काढून ऐश्वर्या चिटिंग करायला लागते किंवा ऐश्वर्याला आधीच समजलं असल्यामुळे ऐश्वर्याने या आता आंधळी कोशिंबीरचा कसा गैरफायदा घेतलाय, पट्ट्या बदलल्यात, काय धंदे केलेत, जजेसच्या कसं लक्षात आलंय, त्यामुळे सारंगला किती मोठं नुकसान भोगावं लागलंय, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. जजेसने अनाऊन्स केलेलं असतं की पाचवा राऊंड जिंकलेला आहे तो म्हणजे जानकी आणि ऋषिकेशने. या दोघांच्या नंतर आता प्रत्येक कपल खेळायला येतं. सौमित्र आणि आता सारंग खेळायला येतं. त्यानंतर 2 नंबरचं, 3 नंबरचं कपल खेळायला येतं. एक एक करत सगळे कपल गेम खेळतात आणि सगळे टास्क पूर्ण करतात. ऐश्वर्या इतका घाणेरडा टास्क कुणीही पूर्ण केलेला नसतो. ऐश्वर्या इतकी घाणेरडी स्पर्धा कुणीही खेळलेली नसते. नवरा धडपडतोय, नवऱ्याला लागतंय, तरीसुद्धा कोणत्याही प्रकारे ती आता काही थांबत नाही आणि त्याला फरफटत फरफटत ती घेऊन चाललेली आहे. अशा प्रकारे कुणीही घाणेरडा गेम खेळत नाही, सगळेच जण अगदी छान गेम खेळत असतात. आणि त्याच वेळेला आता मात्र सगळ्यांचे टाईम काउंट केले जातात. ज्या वेळेला सगळ्यांचे टाईम काउंट होतात ते जजेस अनाऊन्स करायला लागतात. आत्ता जी जोडी जिंकलेली आहे त्या जोडीचं जो स्कोअर आहे सगळ्यात हायेस्ट स्कोअर आहे आणि ती जोडी आहे जानकी ऋषी. सगळे गावकरी खुश होतात, कारण गावकऱ्यांना या सगळ्यामध्ये आता जी जोडी जिंकायला हवे ती जोडी जिंकलेली असते, म्हणून गावकरी खुश होतात. आणि आता ऋषिकेश जानकी, जानकी ऋषिकेश या नावाचा सगळीकडे जल्लोष सुरू होतो. ऐश्वर्याचं डोकं फिरतं आणि आता ऋषिकेश जानकी खुश होतात.
एकमेकांना साथीने टाळ्या देतात आणि आता त्यानंतर जजेस सांगतात, इथे सगळं संपत नाही आहे, सगळ्यात महत्त्वाची अनाऊन्समेंट तुम्हाला आत्ता ऐकायला मिळेल. असं म्हणत आता होस्ट सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे 6 नंबरच्या याच्यावरती आहेत ते म्हणजे ऐश्वर्या आणि सारंग. त्यांना मिळालेले आहेत 1 गुण. 1, 2 आणि जानकीपर्यंत 10 गुणापर्यंत आता स्पर्धा येऊन ठेपलेली असते. जानकीने फक्त हा राऊंडच जिंकलेला नसतो, तर जानकीने पूर्णपणे आत्तापर्यंत केलेले नुकसान जे झालेलं असतं ऐश्वर्यामुळे ते सगळंच भरून काढलेलं असतं. 1 पॉईंट आणि 10 मार्क याने जानकी आता पूर्णपणे आघाडी करत असते. हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे ऐश्वर्याची चिडचिड होते. ऐश्वर्या सारंगवरती चिडते आणि जानकीला 1 नंबर मिळालेला असतो. जानकी खूप खुश होत. होस्ट सांगायला लागतात, ही फेरणी निर्णायक ठरलेली आहे. म्हणजे जे सोशल मीडियावरती जी जोडी धूम मचवत आहे ती आहे जानकी आणि ऋषिकेश. जानकी ऋषिकेश या जोडीने खूप छान गुण मिळवलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी आता जानकी ऋषिकेश हे पुन्हा एकदा बरोबरीला आलेले आहेत. पण बरोबरीच्या याच्यामध्ये अजून एक मोठा गोंधळ झालेला आहे की या सगळ्यामध्ये आत्ता जे 10 पॉईंट मिळाले ते 10 पॉईंट कोणत्याही राऊंडमध्ये कुणालाही मिळाले नव्हते. त्यामुळे 10 पॉईंटने जानकी ऋषिकेशची आघाडी आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता खूप खुश झालेले असतात जानकी ऋषिकेश. हो सांगतात, खूप खुश व्हायची गरज नाही आहे, आता सगळ्यांनी घाबरून राहा, कारण सध्या 1 नंबरला आहेत ते म्हणजे जानकी ऋषिकेश. तुम्हाला आता सगळ्यांना जय्यत तयारी करायची आहे 5व्या राऊंडची आणि 5वा राऊंड इतका भयानक असणार आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये विचारसुद्धा करू शकत नाही. कुणीही विचार केला नसेल अशा प्रकारचा हा 5वा राऊंड असेल आणि त्यामुळे तयारी करा. यामध्ये कोऑर्डिनेशन अधिक कठीण होत जाणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र जानकी ऋषिकेश घरी येतात. इकडे ऐश्वर्या सारंगला सांगते, तुझ्यामुळे हे सगळं घडलंय, तुला तर साधी अक्कल नाही आहे, काय धडपडतोस, काय पडतोस, काय माकडासारखा चाळे करतोस. सारंगला कळतच नसतं की ही बाई कधी आपल्याला इतका सन्मान देते आणि कधी आपल्याला माकड म्हणते आहे. त्यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो असं काय करताय, तुम्ही मला धडपडवलं नसतं तर कदाचित आपण जिंकलो असतो. ऐश्वर्या म्हणते, हो आपण जिंकणार. असं म्हणत ऐश्वर्या सारंगला खूपच आता घालून पाडून टोचून बोलत असते. सारंग मात्र या सगळ्यामध्ये ऐश्वर्या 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 तिच्या मागे गोंडा घोळतच बसलेला असतो.
पण त्यानंतर ऐश्वर्या सांगते, नाही, आता मलाच काहीतरी करायला पाहिजे. मला पहिले त्या माणसाला गाठलं पाहिजे आणि त्या माणसाला गाठून मला आता काम करायला पाहिजे की त्याला या सगळ्यामध्ये मला सांगायला पाहिजे काय आहे टास्क. कारण आत्ता जे काही ते प्रकार सांगितलेला आहे तो प्रकार बघता मला वाटते की आत्ताचा टास्क खूप कठीण असणार आहे आणि ह्या खूप कठीण टास्कमध्ये मला जिंकायचंच आहे, असं म्हणत मग मात्र आता ऐश्वर्या त्याला ऐश्वर्या फोन करते आणि हे बघ, तू मागच्या वेळच्या राऊंडला मला सांगितलंच नाहीस की पाय बांधून खेळणार आहे ते. तुझे पैसे कट करेन ना मी. लवकरात लवकर सांग आता काय असणार आहे ते. यावर तो सांगतो, मॅडम, तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या डोळ्यावर ती पट्टी बांधली जाणार आहे आणि ती पट्टी बांधून तुम्हाला यापुढचे राऊंड सगळे करायचे आहेत. काही झालं तरी डोळ्यावरची पट्टी काढता येणार नाही आणि मग तिथे काय गेम असतील ना हे मला नाही माहिती आहे, पण ते अजून ठरलेलंच नाही आहे. मला कळलं स्पर्धेच्या आधी तर तुम्हाला सांगेन, पण डोळ्यावरची पट्टी कायम राहणं आवश्यक आहे. आता ऐश्वर्या अजून चिडते, कारण कितीही प्रॅक्टिस केली तरी डोळ्यावरची पट्टी बांधणं हा टास्क आता सारंगला आणि आपल्याला जमेल याचं तिला अजिबात विश्वास नसतो की आपण हे नाहीच करू शकत. सारंग म्हणतो, तुम्ही कशाला काळजी करताय, काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये ना तुम्हाला असं चकित करून सोडेन. ऐश्वर्या म्हणते, चकित तर तुम्ही मला दरवेळेलाच करता. आज जे काही माकडचाळी केलेत ना त्यांनी पण चकित केलं. त्यावरती सारंग म्हणतो, असं बोलून तुम्ही मला कमी समजू नका. हे बघा, आपण प्रॅक्टिस करूया, प्रॅक्टिस करून आपण आता हा गेम जिंकायचाच आहे. यावरती मग मात्र आता इकडे बोलायला लागते ऐश्वर्या, काही उपयोग नाही आहे, काहीच उपयोग होणार नाही, कारण काहीही झालं तरी तुम्ही हा गेम हरणारच. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सारंग, नाही हो. ऐश्वर्या म्हणते, एक काम करता येईल. सारंग म्हणतो, काय? यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा, ज्या पट्ट्या तिथे दिल्या जाणार आहेत ना त्याचे फोटो तो मला पाठवणार आहे. मी आता तशाच पट्ट्या बनवून घेते जेणेकरून आपल्याला आतलं सगळं दिसेल आणि काहीही झालं तरीसुद्धा आपणच जिंकू. सारंग म्हणतो, पण आपण पकडलो गेलो तर? यावरती ऐश्वर्या सांगते, हे बघा, तुम्ही आधीच जर का खेळायच्या आधीच हरण्याच्या गोष्टी केल्यात तर मात्र आपण काही जिंकू शकणार नाही. मला नाही वाटत की आपण जिंकू तुमच्या या निगेटिव्ह ॲटिट्यूडमुळे, असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता इकडे आजीसुद्धा ऐश्वर्याच्या बाजूने प्रयत्न करण्यासाठी सुमित्राला सांगायला लागते, हे बघ सुमित्रा, तू या सगळ्यामध्ये ना आधी ह्याच्यासाठी प्रार्थना करू नकोस, कारण तुला जर का हे घर वाचवायचं असेल ना तर फक्त आणि फक्त तुला मदत करू शकते ती गुंडी. गुंडी जिंकण्यासाठीच तुला हे सगळं करायचं आहे.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा सांगते, नाही, ज्या ऐश्वर्याने माझं घर गहाण टाकले ना तिच्यासाठी मी आयुष्यात कधीही प्रार्थना करणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा मी त्या ऐश्वर्याला जिंकूच देणार नाही. असं म्हणत सुमित्राच्या डोक्यामध्ये आता खूप काही चालू असते. इकडे स्पर्धा सुरू होते. स्पर्धा सुरू झाल्यावरती आता पुढचा राऊंड म्हणजे पाचवा राऊंड सुरू होतो. होस्ट सांगायला लागतात, हे बघा, आपल्याकडे आत्तापर्यंत 4 स्पर्धांमध्ये 2-2 पॉईंट जानकी ऋषिकेश आणि सारंग ऐश्वर्या आहेत. हां, म्हणजे ऋषिकेश जानकीचे 3 पॉईंट होते, पण 1 पॉईंट त्यांच्याकडून हिसकावून घेतला गेला आहे. पण नंतर जो चौथा राऊंड आता जिंकण्यात आलेला आहे तो चौथा राऊंड जिंकल्यानंतर मग ऋषिकेश जानकी हे आघाडीवरती आहेत. पॉईंट जरी 2-2 असले तरी पॉईंटच्या मागचे नंबर हे ऋषिकेश जानकीचे जास्त आहेत. आजची फेरी निर्णायक ठरणार आहे. काही झालं तरी आजच्या फेरीमधून आपल्याला साधारण विनरची कल्पना येईल, कारण 5 राऊंड होऊन फक्त 2 राऊंड आपल्या हातात राहिलेले आहेत. असं म्हटल्यावरती ते सांगतात, आजची फेरी जास्तीत जास्त कठीण होत जाणार आहे. या कठीण फेरीच्या ठिकाणी आता मी तुम्हाला जे काही पुढचं चॅलेंज देणार आहे त्या चॅलेंजच्या पुढे आता हे जे काही आहे ना हे काहीच नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंतची प्रत्येक फेरी सोपी होती असं तुम्ही म्हणाल. आता जे राऊंड खेळायचं आहे तो डोळे बांधून. आता मात्र सगळेजण सटपटतात, डोळे बांधून. यावरती आता इकडे एक माणूस विचारतो, डोळे बांधून खेळताना आम्ही एकमेकांचे कडे पाहणार कसे किंवा काय गेम खेळायचे आहेत? त्यावरती आता इकडे सांगितलं जातं त्यांना, गेम तर तुम्हाला सांगितले जातील पण एकमेकांकडे पाहण्याची काहीही गरज नाही आहे. एकमेकांकडे न पाहताच हे सगळं करायचं आहे. तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी बायकोबद्दलच्या ज्या काही माहिती आहेत ना त्या सगळ्या सगळ्या विचारण्यात येतील आणि ते सगळं तुम्हाला सांगायचं आहे. असं म्हणत होस्ट आता गमतीशीर उत्तरं देत असतात. आणि आता काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये जानकी ऋषिकेशला एकमेकांच्याबद्दल खूप काही माहिती असतं. त्यावरती सारंग म्हणतो, आता काय करायचं? त्याने तर फक्त पट्टीचं सत्य सांगितलं, मग त्यानंतर? यावरती आता ऐश्वर्या सांगते, काळजी करू नका, बघूया. मग होस्ट सांगायला लागतात, हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ज्या वेळेला काही गोष्टी अनाऊन्स करेन त्यावेळेला बायको जी ॲक्शन करेल तीच नवरा करेल का हे बघायचं आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मी तुम्हाला सांगणार की तुम्ही आता एका पायावर उभे राहा, मग नवरा कोणता पाय उचलतोय, बायको कोणता पाय उचलते, त्याच वेळेला कमरेवरती हात ठेवा, मग नवरा कोणता हात उचलतोय, बायको कोणता हात उचलते, त्याच वेळेला तुम्ही आता कशा पद्धतीने उभे राहताय, सेम आहात का, हे असे ॲक्शन तुम्हाला सांगितले जातील. किंवा एखादं बोट दाखवा किंवा अजून काहीही तर एखादी डान्सची पोज करा आणि मग तुमचे डोळे उघडले जातील. ज्या वेळेला डोळे उघडले जातील त्यावेळेला नवरा बायकोच्या पोजेस आता पाहिल्या जातील आणि आता त्यावेळेला जे सेम पोजेसमध्ये असतील त्यावेळेला तुम्हाला त्या सगळ्यामधून मार्क दिले जातील. असं म्हटल्यावरती आता सारंग सांगतो, ऐश्वर्या, आता मी या सगळ्यामध्ये इथे उभा राहिल्यावरती तुम्हाला दिसेल ना आणि तुम्ही इथे उभे राहिला ते मला दिसाल ना? पहिले तुम्ही ॲक्शन करा, आपल्या ह्याच्यातून मी बघेन आणि मी सगळं इथे सांगेन. ऐश्वर्या म्हणते, आता बोट दाखवून सगळ्यांना आपलं सगळं हे सांगू नका, नाहीतर मागच्या वेळेप्रमाणे तुमच्यामुळे आपण हरू. असं म्हटल्यावरती मग मात्र सारंगचा कॉन्फिडन्स तिथेच लूज होतो. सारंग आणि ऐश्वर्या आपल्या घरून आणलेल्या पट्ट्या, आता होस्ट म्हणतात, सगळ्यांना पट्ट्या मिळाल्या, मग एक पट्टी कशी काय उरारी? यावरती आता ऐश्वर्या सांगायला लागते, अहो जास्त असेल ती जास्त. त्याच वेळेला अवंतिकाच्या लक्षात की ही ऐश्वर्या काहीतरी गडबड करत आहे, पण ती त्यावेळेला काहीच बोलत नाही, कारण पुरावा असा काहीच नसतो. मग आता इकडे ती सांगायला लागते, ठीक आहे, गेम सुरू करूया. इकडे गेम सुरू हो आणि आता डोळ्यावरती पट्टी बांधायची वेळ येते. ऐश्वर्या सांगायला लागते, काही काळजी करू नका, मी आहे. आणि आता होस्ट जशी जशी ॲक्शन सांगतात तशी ऐश्वर्या आणि सारंग ॲक्शन करायला लागतात. पण या सगळ्यामध्ये आधी ऐश्वर्या ॲक्शन करते, मग सारंग करतोय, आधी ऐश्वर्या करते, मग सारंग करतोय, हे होस्टच्या लक्षात येतं. आणि इकडे जानकी ऋषिकेशचं ट्युनिंग एकदम जबरदस्त असतं. जानकी ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे एकदम झोकामध्ये हे करत असतात आणि पूर्णपणे स्वतःला झोकून देत हे सगळं करत असताना जानकी ऋषिकेशला आता फुल पॉईंट मिळत असतात. ऐश्वर्या सारंग पण जोडीनेच खेळत असतात, पण काहीतरी गडबड होस्टला वाटते. होस्ट आता थांबायला सांगतात, एक मिनिट, तुम्ही दोघंजणं एकमेकांकडे पाठ करून उभे राहा. असं म्हटल्यावरती आता सारंगला काहीच येत नसतं. मग सारंग गडबडतो. मग होस्ट आता त्यांच्या पट्ट्या चेक करण्याची अनाऊन्समेंट करतात. ज्या वेळेला पट्ट्या चेक केल्या जातात त्यावेळेला ऐश्वर्या सारंगच्या पट्ट्यांमधून सगळं दिसत असतं. तर जानकी ऋषिकेश पाचव्या फेरीचे विजेते झालेले असतात.